मित्र म्हणून घरी आणलं, त्यानंच दगा दिला. मित्राच्याच मुलीवर तो सहा वर्ष अत्याचार करत राहिला. एखादी व्यक्ती कुटुंबाचा जवळचा मित्र, फॅमिली फ्रेंड आपण ज्याला म्हणतो, त्यानंच मित्रासह त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा विश्वासघात केला. त्याच मित्रानं आपल्या मित्राच्या मुलीवर सहा वर्ष लैंगिक अत्याचार केले. पुणे शहर ज्याला संस्कृती, शिक्षण आणि शिस्तीचा वारसा आहे, तिथेच एका अशा धक्कादायक घटना घडत आहेत ज्या ऐकल्यानंतर असंही कुठं घडू शकतं का असा प्रश्न सहज मनात येतो. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Bharati Vidyapeeth police स्टेशनच्या हद्दीत हा सर्व प्रकार घडलाय. आरोपीचं वय हे सध्या चौवेचाळीस वर्ष आहे. दोन हजार एकोणीस मध्ये ही मुलगी जी पीडित आहे ती केवळ एकोणीस वर्षांची होती. त्यावेळी आरोपी जो त्या कुटुंबाचाच एक विश्वासू मित्र होता. आरोपी आणि पीडित कुटुंबाचे संबंध चांगले होते, त्यामुळे घरात ये जा करण्याची सोय त्याला होती. त्यानंच या मुलीचे ती घरात कपडे बदलत असताना एकदा गुपचूपपणे आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढले. या फोटोंचा वापर करून त्यानं ते व्हायरल करण्याची तिला धमकी दिली आणि त्या मुलीवर सतत लैंगिक अत्याचार करत राहिला. घरात कोणी नसताना किंवा मुलीला बाहेर गाठून अगदी चार चाकी वाहनातही, कारमध्येही तिच्यावर अत्याचार केले. दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्रकार सतत सुरू होता, जिथं पीडित मुलीनं खूप यातना सहन केल्या. अखेर पीडितेचा बांध तुटला. तिने या अमानुष घटनेबाबत घरात माहिती दिली. तत्काळ घरच्यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली, ज्यामुळे आरोपीला अटक करण्यात आली. पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण कमी नाहीये. चोरी, दरोडा, हत्या, वाहनांची तोडफोड, महिलांची छेडछाड असे गुन्हे घडतच असतात. आता त्याच पुण्यात या अत्यंत धक्कादायक घटनेनं पार माणुसकीला लाज आणली. ज्याला मित्र म्हणून घरी आणलं त्यानंच दगा दिला. घरातल्या इज्जतीवर हात टाकला. या फॅमिली फ्रेंडच्या घृणास्पद कृत्यानं सगळ्या पुण्यालाच धक्का बसलाय. त्यामुळे आपल्या आसपास असलेल्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच ओळखा, नाहीतर याचे परिणाम मुलांना अशा प्रकारे भोगावे लागते. सावधान राहा, सुरक्षित राहा. अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.